तर ओव्हरऑल आम्हाला खूप छान वाटत आहे आणि मेन गोष्ट, हे कॅसल एक आयलंडवर आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना?
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात जर्मनी 360 ट्रॅव्हल सिरीज.
ज्यामध्ये आम्ही जर्मनीचं चक्कर मारणार आहोत आणि जर्मनीतल्या 16ही राज्यांना भेट देऊन त्यांना एक्सप्लोर करणार आहोत. तर ही पूर्ण ट्रॅव्हल सिरीज खूप जास्त एक्सायटिंग होणार आहे. तर मेक शुअर करा की चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, सो that येणाऱ्या सगळ्या व्हिडिओजची माहिती तुम्हाला मिळत राहील.
तर आता आलो आहोत आम्ही श्वेरीन या सिटीमध्ये. तुम्ही मागे बघाल तर हे श्वेरीन सिटीचं मेन रेल्वे स्टेशन आहे. आतून पण तुम्ही बघू शकता की हे स्टेशन जे आहे बाकी स्टेशन सारखंच आहे, पण हे सिटी छोटी असल्यामुळे बाकीच्या गोष्टीही खूप छोट्या आहेत आणि area खूप छोटा आहे.
Right, overall station,
पण बेसिक ज्या गोष्टी असतात, इन्फॉर्मेशन डेस्क आहे, लिफ्ट आहे, फोटो स्टुडिओ आहे किंवा लॉकर सिस्टम आहे.
lockers आहे, हे सगळं आहे.
मेन इम्पॉर्टंट की लॉकर्स पण इथे आहे आणि रिझनेबल रेटमध्ये आहे.
इवन दो ही या स्टेटची कॅपिटल आहे, तरी पण सिटी खूप मोठी नाही जर्मनीतल्या बाकी सिटीजच्या कम्पॅरिझनमध्ये. तर चला मग सिटीला एक्सप्लोअर करूया आणि बघूया आणखीन इथे काय काय आहे. तर सर्वात पहिले आपण जातो आहे श्वेरीन कॅसलला, जे की इथलं खूप महत्त्वाचं एक अट्रॅक्शन आहे आणि खूप सुंदर एक कॅसल आहे.
तर चला मग आपण व्हिडिओला कंटिन्यू करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. या मेन स्टेशनच्या राईट साईडला बघाल तर बस स्टेशन आहे आणि सोबतच इथे हॉटेल सुद्धा आहे. समोर बघाल तर या ठिकाणी आहे ट्राम स्टेशन आणि ट्राम स्टेशन आणि या स्टेशनच्या मध्ये हा एक सुंदरसा स्टॅच्यू आहे आणि उन्हाळ्यामध्ये मे बी इथे छान वॉटर फाउंटेन पण असेल. आणि आता हळूहळू इथे फुलांची पण लागवड झाली आहे, म्हणजे समर सीझन मध्ये हे खूप सुंदर दिसणार आहे.
तर बस आणि मेट्रोची फॅसिलिटी आहे, पण मात्र इथे फ्रिक्वेन्सी कमी आहे, कारण सिटी खूप जास्त मोठी नाही आहे.
आता आपण चाललो आहे अल्स्टॅटकडे आणि मग वॉक करत जायचं आहे आपल्या कॅसलकडे. प्रत्येक सिटीमधल्या गटारावर वेगवेगळं काहीतरी आहे.
आणि जसं की मी तुम्हाला सर्व शहरांमधल्या मॅनहोलची झाकणं दाखवली, तर या मॅनहोलच्या झाकणांवर श्वेरीन सिटीमध्ये अशा प्रकारचे सिम्बल्स काढले आहे.
सेंट्रल स्टेशन पासून तुम्ही सरळ चालत आले की इथनं असा एक रस्ता आहे आणि इथनं जर वॉक करत आले तर हा एक खूप सुंदर एरिया आहे. आणि मोस्टली काय ना, समर सीझन मध्ये हे पूर्ण ग्रीन होऊन जाईल, तर समर सीझन मध्ये इथे वॉक करायला एक वेगळीच मजा येईल. त्यानंतर इथे छान असे एक ना छोटंसं तळं आहे आणि इथे बसायला पण जागा आहे. त्या साईडला पण बसायला खूप सुंदर जागा आहे. आजूबाजूचा एरिया खूप छान आहे आणि राजहंस पण दिसतात आहे मला सोबतच. या साईडला जर तुम्ही बघाल तर इकडल्या साईडला एक आहे पॉल चर्च. इथे दोन चर्च आहे, एक आहे हे सेंट पॉल आणि दुसरं आहे सेंट मरीन. पण आमचं आजचं टार्गेट आहे श्वेरिन कॅसल कंप्लीट करायचं, कारण ते खरंच खूप सुंदर आहे. फोटोमध्ये तर आम्ही बघितलं, सुंदरच आहे. तर आमचं टार्गेटच ते आहे की तिथे जाऊन जास्तीत जास्त गोष्टी बघण्याचं आणि त्या गोष्टी त्या ठिकाणाला एक्सप्लोअर करायचं.
तर ओव्हरऑल आता आम्हाला वॉक करतच जायचं आहे. तर वॉक करत असताना ज्या काही नवीन गोष्टी तुम्हाला आम्हाला दिसतील त्या तुमच्यासोबत शेअर करू. ही एक जागा आहे, त्याचं नाव आहे फाफेनटाईश. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर खाली जर बघाल तर सगळ्या कबुतरांनी केलेली घाण आहे, पण इथे प्रचंड गर्दी आहे. जरी इतकी थंडी आहे तरी लोक आलेले आहे, कारण आज सॅटर्डे आहे.
आणि ऍक्च्युली लहान मुलांसाठी छान आहे कारण पक्षी वगैरे आहेत. आणि इथे आम्ही बघितलं की जर्मनीत ना पक्षी असतील, कबूतर असतील, ते ना असे लोक आल्यावर लगेच उडत नाही, हळूहळू चालतात.
हा, येस, खूप छान वाटत आहे.
तर म्हणजे त्याच्यासोबत फोटो काढता येतो आणि छान वाटतं.
म्हणजे तुम्ही इथे बघाल ना तर हे पक्षी असे उडतात आहे आणि खरंच खूप सुंदर वाटत आहे.
खूप जमा झालं. तिथे एक लहान मुलगा आहे, बाळ आहे, लहानसा मुलगा त्यांना खाऊ घालतो कबुतरांना.
आणि कुठे? हा, तिकडे बघाल तर लहान लहान मुलं त्यांना खाऊ घालत आहे, राजहंस आहेत आणि ते पण इतके रिलॅक्स आहे, इतके काम आहेत, खूपच मस्त वाटत आहे यांना बघून. सुंदर असं कॅफे आहे आणि इथनं पण आतमध्ये जायला खूप सुंदर रोड आहे आणि छान म्युझिक वाजतंय इथे, काहीतरी असेल. आजोबांच्या हातामध्ये जर तुम्ही बघाल तर टोपी बघ किती सुंदर घेऊन आता जाणून घेऊया आपण श्वेरिन सिटी बद्दल. जसं की आम्ही प्रत्येक सिटी बद्दल तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करतो. तर या सिटीला ऍक्च्युली रोमॅन्टिक सिटी म्हणून पण म्हणतात, कारण रोमॅन्टिक पॅलेस आहे इथे, रोमॅन्टिक कॅसेल आहे, त्याच्यामुळे याला रोमॅन्टिक सिटी पण म्हटलं जाते. आणि ही खूप जुनी सिटी आहे, पण यांनी खूप छान पद्धतीने ऍक्च्युली याला मेंटेन करून ठेवलेलं आहे. आणि या सिटीच्या अराउंड टोटल 7 तळं आहेत. ते तळं पूर्ण भोवताल आजूबाजूला या सिटीच्या आजूबाजूला आहे, त्याच्यामुळे ही ना एक खूप सुंदर अशी सिटी आहे.
हा, तो तर खूपच सुंदर आहे.
आणि जो पॅलेस आहे तो ऍक्च्युली आयलँडवर आहे.
म्हणजे लिटरली फोटोमध्ये अजून आम्ही बघितलं नाही, पण खूप जास्त एक्साइटमेंट झालेली आहे की त्याला बघायचं लवकरात लवकर.
<laughs> येस,
आणि आता आम्ही सध्या जिथे आहो हे आहे यातलं exactly Altstadt area, old town area.
Altstadt area.
आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आमच्या मागे पण बघू शकता, अल्स्टॅडमध्ये जर्मनीमध्ये जवळपास सगळ्या ठिकाणी तुम्हाला असेच दगडांची सगळीकडे तुम्हाला रोड्स दिसतील, छोटे छोटे घरं दिसतील, छोटे छोटे शॉप्स दिसतील.
शॉप्स खूप सुंदर आहेत इथे.
आणि जिथे असतं युजली कॅफेज, बेकरी, त्यानंतर शॉपिंग एरिया वगैरे. तर हे पण खूप छान आहे.
आता ही सिटी जी आहे ती ज्या स्टेटमध्ये आहे, त्याचं नाव आहे मॅकलनबुर्ग वेस्टर्न पोमेरानिया. आणि ऍक्च्युली ही सिटी कॅपिटल आहे त्या स्टेटची
करेक्ट. तर इव्हन दो जसं तुम्हाला सांगितलं आम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला की कॅपिटल आहे पण छोटीशी सिटी आहे. आणि तुम्ही या स्टेटचा फ्लॅग सुद्धा स्क्रीनवर बघू शकता. आता जर या श्वेरिन सिटीबद्दल बोलायचं झालं तर 130 स्क्वेअर किलोमीटर इतका याचा एरिया आहे, छोटी सिटी आहे आणि जवळपास 1 लाख फक्त यांची पॉप्युलेशन आहे.
एरिया आहे. तर आता आम्ही ऍक्च्युली मॉलमध्ये आहोत आणि मॉल खरंच खूप छान आहे, छान वाटतंय म्हणजे बिल्डिंग वगैरे छोटंसं आहे.
छान आहे, छोटासा मॉल आहे पण छान आहे.
मला नाही वाटत हा छोटासा असेल, मोठाच वाटतंय नाही का मॉल, मोठा वाटतंय चांगला.
हो, म्हणजे पुण्यामध्ये वगैरे जेवढे मोठे असतात त्यापेक्षा छोटाच आहे.
हा, पुण्यापेक्षा तर ऑफकोर्स छोटा आहे.
म्हणजे आपल्या इंडियात आपण जे युजली बघतो मॉल.
<laughs> हे आहे या सिटीतलं, या एरियातलं बार्बर शॉप. बर नाही, तो म्हणते बरं वाटतंय इथे. थंडी वारं येत आहे ना खूप.
भारी वाटतंय.
हा, वारं येत आहे ना ऍक्च्युली, त्याच्यामुळे हात झोंबत असेल ना त्याचे. ऍक्च्युली हे अँपल मॅन जे आम्ही बघत होतो तर आम्हाला माहिती नव्हतं की हे काय आहे. तर या श्वेरिन या सिटीमध्ये पॅलेसमधली एक फेरीटेल स्टोरी आहे. त्यामध्ये ना लहान लहान माणसं होते त्या स्टोरीमध्ये, त्या कथेमध्ये लहानपणीच्या गोष्टी, हा
म्हणजे आपल्याकडे जसं तो मूवी आहे, तर आपल्याकडे जसा जजंतर ममंतर एक मूवी आहे, त्याच्यामध्ये लहान लहान माणसं.
हा, त्यामध्ये लहान लहान लोक दाखवले आहेत. तसा तो माणूस होता, त्याच्यामुळे त्या या ट्रॅफिक सिग्नलवर तो अँपल मॅन आहे.
करेक्ट.
तर फायनली आम्ही पोहोचलो आहोत त्या कॅसलच्या समोर. तुम्ही इथे या साईडला बघाल तर हे आहे ते कॅसल. आणि कॅसलला बघण्यासाठी आम्ही जसं रोडने असा टर्न झालो आणि कॅसलचा पहिला व्ह्यू दिसला आम्हाला, तेव्हाच इतकं इम्प्रेस झालो आम्ही की हां, खरंच खूप छान आहे.
खूप सुंदर वाटलं.
आता ॲक्च्युली वेदर थोडंसं चेंज होत आहे, टेम्परेचर पण डाऊन झालं आहे आणि विंडी म्हणजे खूप जास्ती वारं येत आहे, आभाळ खूप आलंय, थोडंसं डार्क झालंय, ऊन नाही आहे.
आणि आभाळ खूप आलाय, म्हणजे ऊन नाहीये.
आणि बाकी आजूबाजूच्या पण बिल्डिंग्स ज्या आहे कॅसलच्या समोरच्या, त्या पण खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही बघाल तर खूपच सुंदर आहे. या साईडला म्युझियम आहे, सेम तशीच म्युझियम सारखी बिल्डिंग या साईडला पण आहे. I am not sure इथे काय आहे. आणि सोबतच बघाल तर कॅसलच्या बाजूला पूर्ण पाणी आहे, तिकडे पण जायला मिळेल आम्हाला. तर ओव्हरऑल आम्हाला खूप छान वाटत आहे. आणि मेन गोष्ट, हे कॅसल एक आयलँडवर आहे. तर आयलँडवरच्या कॅसलला आज आम्ही आलेलो आहोत जर्मनीतल्या, आणि खूप फेमस आहे. आणि याबद्दल पण आम्हाला अजून जाणून घ्यायला खूप आवडेल. तर चला आता पटकन जाऊया आपण आतमध्ये आणि बघूया.